Kolhapur आतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अतिशय उत्तम चाललेल्या हृदय विभागातील तसंच कान नाक घसा विभागातील वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांसह चार अनुभवी डॉक्टरांच्या बदल्या झाल्यात. त्यामुळे या विभागातील सेवा कोलमडण्यासह एम डी एम एस पदव्युत्तर शिक्षणावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सीपीआरमध्ये चांगले चाललेले विभाग बंद पाडण्यासाठी प्रशासन कार्यरत असल्याची चर्चा cpr वर्तुळातून जोरदारपणे सुरू आहे. तब्बल वीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर Kolhapur आतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पदव्युत्तर अभ्यासक्रमाला मान्यता मिळाली आहे. गेल्या दोन वर्षांपासून सुमारे साठ डॉक्टर पीजीचं शिक्षण घेत आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील रुग्णांना चांगली वैद्यकीय सेवा मिळू लागली आहे. मात्र या रुग्णालयातील पाच वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. त्यामध्ये कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे, शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर बाबासाहेब उर्फ पी वाय माळी, हृदयरोग तज्ज्ञ doctor Vidur Karnik, radiologist professor Varsha Rathi आणि डॉक्टर एस बी खैरमोडे यांच्या बदल्या झाल्या. बदली झालेले चार डॉक्टर उच्च वैद्यकीय म्हणजेच पीजीच्या वर्गांना अध्यापन करत होते. दरम्यान सीपीआरचा हृदयरोग विभाग हृदय रुग्णांसाठी वरदान ठरलाय. या विभागाचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू असताना हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विदुर कर्णिक यांची बदली झाली आहे. डॉक्टर कर्णिक यांनी आजवर शेकडो शस्त्रक्रिया यशस्वी केल्या. नव्या संशोधनाचा अभ्यास आणि उपचार प्रक्रियेचा वापर केला. टावीसारखं तंत्रज्ञान वापरण्यातही त्यांनी मोठा सहभाग दिलाय. डॉक्टर कर्णिक यांच्या बदलीमुळे या विभागातील अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीच्या कामकाजावर आणि पदव्युत्तर शिक्षणावरही विपरीत परिणाम होणार आहे. corona काळात म्युकर मायकोसिस या रोगानं थैमान घातलं होतं. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रात केवळ सीपीआरमध्ये म्युकर मायकोसिसच्या शेकडो शस्त्रक्रिया डॉक्टर अजित लोकरे यांच्या पुढाकारानं यशस्वी झाल्या. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील म्युकर मायकोसिसची लाट आटोक्यात आली. गेले अनेक वर्ष कान नाक घसा विभाग शस्त्रक्रियेच्या बाबतीत अग्रेसर राहिला. मात्र आता डॉक्टर लोकरे यांची बदली झाल्यानं या विभागावरही त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. शस्त्रक्रिया विभागात डॉक्टर बी वाय माळी हे विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ओळखले जातात. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सिनेटवर ते सदस्य आहेत. पदव्युत्तर शिक्षणाच्या जागा वाढवून त्यासाठी नवीन बदलांची माहिती देण्यात डॉक्टर माळी यांचं योगदान मोठं आहे. उच्च पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणासाठी उच्चशिक्षित डॉक्टरांची संख्या राष्ट्रीय आरोग्य विज्ञान परिषदेनं निश्चित केली आहे. त्यानुसार डॉक्टर संख्या असणं आवश्यक आहे. त्यातच चार अनुभवी डॉक्टरांच्या बदल्या झाल्यानं सीपीआरमधील तज्ज्ञ मनुष्यबळ कमी झालंय. वरिष्ठ डॉक्टरांच्या बदल्यांमुळे सीपीआरमधील रुग्णसेवा आणि पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणावर मोठा परिणाम होणार आहे. हे माहीत असूनही प्रशासनानं अनुभवी डॉक्टरांच्या बदल्या रोखण्यासाठी प्रयत्न केलेले नाहीत. त्यामुळं सीपीआरमध्ये चांगले चाललेले विभाग बंद पाडण्यासाठी अशा बदल्या केल्या जात आहेत की काय, अशी शंका वर्तुळातून व्यक्त होऊ लागली आहे.
सीपीआरमध्ये पदव्युत्तर शिक्षणाबरोबरच चांगली वैद्यकीय सेवा सर्वसामान्य रुग्णांना मिळावी यासाठी प्रयत्न होणं अपेक्षित आहे. त्यासाठी अनुभवी डॉक्टरांच्या बदल्या रोखण्याबरोबरच नवीन पदभरती करून आहे ते विभाग अधिक सक्षम कसे होतील याकडं वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.